सिल्की शायनी लाँग हेअर कोणाला नाही आवडत, पण त्यासाठी त्यांना मेंटेन पण ठेवावं लागतं, त्यांची काळजी पण घ्यावी लागते. मागे मी हेअर ऑइल बनवलेलं आणि तुमच्यासोबत शेअर करेल बोलली होती, तर आज ही रेसिपी शेअर करते. अर्धी वाटी कढीपत्ता, 3 आवळे, आवळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, 2 चमचा कलोंजी, 1 चमचा मेथीदाणा, 2 चमचा रोजमेरी जे मी फ्लिपकार्टवरनं घेतलेला आहे, 10-12 जास्वंदाचे फुलं घेतलेले आहेत आणि फ्रेश राहतात तरी चालतं, वाळलेले राहिले तरी चालतं. कोरफड घेतलेला आहे आणि हा जो कढीपत्ता आहे मिक्सरमधून मी जाडसर असं फिरवून घेतलेला होता. हे सर्व जिन्नस आपल्याला खोबरेल तेलमध्ये उकळून घ्यायचे आहे. इथं मी 200 ते 250 ml खोबरेल तेल वापरत आहे. विदाऊट फिल्टर जे खोबरेल तेल येतं ते घेतलं तरीही चालतं, जास्त प्रमाणात त्याचाच वापर करायचा, नसेल तर मग हे घ्यायचं. आता जाड बुंद्याचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यावर कमी गॅसवर हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि हे लगेच गाळायचं नाही, तर याला असंच राहू द्यायचं 24 तास. हे सर्व जिन्नस तेलामध्येच राहू द्यायचे. छान असं मुरल्यावर त्याला गाळायचं आहे. आणि हे उन्हातही ठेवू शकतो आपण, पण आता सध्या पावसाळा आहे म्हणून उन्हात न ठेवता आता मी 24 तासानंतर याला गाळून घेतलेला आहे. आता हे तेल कसं लावायचं, तर केस स्वच्छ धुवायचे, वाळवायचे आणि मगच लावायचं. मळलेल्या केसांमुळे छिद्रे जे असतात ते बुजले गेलेले असतात, त्याच्यामुळे तेल लावलेलं नाही लावलं काहीच उपयोग होणार नाही, म्हणून केस स्वच्छ धुवूनच तेल अप्लाय करा. चला मग आजचा हा व्हिडिओ इथे एंड करते. आवडलं तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच डेली ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.